यवतमाळ जिल्हा परिषद शिक्षण विभागातर्फे जिल्ह्यातील सोळा तालुक्यात तालुकास्तरीय महादीप परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. केंद्रस्तरीय परीक्षेत जिल्ह्यातील अठरा हजार विद्यार्थ्यांनी महादीप परीक्षा दिली होती. त्यापैकी तीन हजार सातशे पन्नास विद्यार्थी तालुकास्तरीय परीक्षेसाठी पात्र ठरले. तालुकास्तरीय महादीप परीक्षेत तीन हजार सातशे पन्नास विद्यार्थ्यांनी परीक्षा देऊन शिक्षण विभागात स्पर्धात्मक परीक्षेत फार मोठा सहभाग नोंदवला. केंद्रस्तरीय परीक्षेत जिल्ह्यातील अठरा हजार विद्यार्थ्यांनी महादीप परीक्षा दिली होती. त्यापैकी तीन हजार सातशे पन्नास विद्यार्थी तालुकास्तरीय परीक्षेसाठी पात्र ठरलेत. तालुकास्तरीय महादीप परीक्षेत तीन हजार सातशे पन्नास विद्यार्थ्यांनी परीक्षा देऊन शिक्षण विभागात स्पर्धात्मक परीक्षेत मोठा सहभाग नोंदवला. तर चोख व कडक बंदोबस्तात ही परीक्षा सोळा केंद्रांवर घेण्यात आली. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनाक घोष, शिक्षणाधिकारी किशोर पागोरे, उपशिक्षणाधिकारी डॉक्टर नीता गावंडे यांच्यासह अनेक अधिकारी उपस्थित होते. तर महादीप परीक्षेच्या यशस्वी आयोजनाबाबत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनाक घोष आणि शिक्षणाधिकारी किशोर पागोरे यांनी सर्वांचं अभिनंदन केलं.